सुरक्षित प्रवास एसटीचा प्रवास हे राज्य परिवहन महामंडळाचं ब्रीदवाक्य असलं तरी सध्या महामंडळाच्या बसची दुरवस्था पाहून खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सुरक्षेसाठी असणारे दरवाजे, बसण्यासाठी सीट आणि सामान ठेवण्यासाठी जागा, त्याचबरोबर छोट्या मोठ्या होणाऱ्या अपघातावेळी होणारे प्राथमिक उपचार, आग प्रतिबंधात्मक उपाययोजना या मूलभूत सुविधा दुर्मिळ झाल्या असल्यानं एसटीच्या धोकादायक प्रवासातून सुखरूप सुटका कर असं साकडं गणरायाला प्रवासी घालत असल्यानं एसटी महामंडळाचा कारभार चव्हाट्यावर आलाय. तालुक्यातील शहरी, औद्योगिक व ग्रामीण भागातील नागरिकांना प्रवासाचं एकमेव साधन असलेल्या राज्य परिवहन महामंडळाचे बसेस कालबाह्य झाल्या असून या बसेसमध्ये प्रवास करणं म्हणजे मोठ्या संकटावर मात करणं असं झालंय. मुरबाड तालुक्यातील प्रवाशांची वाढती संख्या पाहता आमदार किसन कथोरे यांनी मुरबाड तालुक्यातील प्रवाशांना 10 आधुनिक बस उपलब्ध करून दिल्या, परंतु या आधुनिक आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेल्या बस मुरबाड, बदलापूर, म्हसा, धसई या मार्गावरील प्रवाशांना केव्हा मिळणार हा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. तालुक्यातील ग्रामीण भागातील बहुतेक रस्ते खड्डेमय झाले असल्यानं या महामार्गावर सहसा खाजगी वाहतूक केली जात नाही. त्यामुळे नाईलाजानं प्रवाशांना MH 14 BL 1480 भंगार एसटीतून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. परंतु एसटी महामंडळाच्या बसेसना दोन्ही दरवाजे नसणे, आतमध्ये प्रवेश केला तर गळणारी बस, बसायला सीट नसणे, हातात असणारे सामान सुरक्षित ठेवण्यासाठी जागा नसणे, त्यामुळे ताटकळत उभं राहावं लागतं. अशातच रस्त्यावरील खड्ड्यांमुळे जर बस आदळली तर तोल जाऊन प्रवासी पडणे अशा घटना घडतात. त्यावेळी जखमी प्रवाशांना प्रथमोपचारासाठी साहित्य नसणे अशा विविध समस्या असल्यामुळे चालकाला भंगार बस खड्ड्यातून चालवताना तिची आदळआपट होऊ नये, त्यामुळे एखादा प्रवासी दरवाजा अभावी पडू नये अशा विविध समस्यांना सामोरं जावं लागतं. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.